नांदेडमध्ये खुलेआम चालत असलेल्या ऑनलाईन लॉटरी गुडगुडी व कॅसिनोवर होणार का कारवाई? सविस्तर बातमी अशी की वजिराबाद पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मध्यवर्ती बसस्टँडच्या बाजूस असलेल्या बिल्डिंगमध्ये अनेक वर्षापासून चालते खुलेआम ऑनलाईन लॉटरी गुडगुडी कॅसिनो. बिल्डिंगचे मालक म्हणतात, आत्तापर्यंत माझ्या बिल्डिंगवर कोणीच कारवाई केली नाही. माझी वरपर्यंत ओळख आहे, माझ्यावर कारवाईसुद्धा होत नाही. पत्रकारांनी कितीही बातम्या लावल्या मला काहीच फरक पडणार नाही. एवढा मुजुरीपणा या लोकांना का येतो? यांना कोणाचा आशीर्वाद आहे? या जुगारामुळे गोरगरीब मजूरदार युवा पिढी होत आहे बरबाद. सामान्य जनतेतून जुगार अड्ड्यावर कारवाई करण्याची होत आहे मागणी. आता हे पाहणे तितकेच महत्त्वाचे आहे की प्रशासनाकडून त्यांच्यावर कुठली कारवाई करण्यात येणार आहे.